श्री वीरशैव मडिवाळेश्वर माचदेव परीट ज्ञाती संस्था ट्रस्ट यांच्या वतीने समाजातील दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच पाचवी ते बारावी विद्यार्थ्यांना वह्या आणि विविध शैक्षणिक साहित्याचा वाटप सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात समाजातील शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी आवश्यक वह्या आणि विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप करून त्यांना प्रोत्साहित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार श्री विजयकुमार देशमुख यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी श्री नरेंद्रजी काळे आणि श्री राहुल देवानंद काटकर हे मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात आमदार विजयकुमार देशमुख यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत अशा उपक्रमामुळे समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असे सांगितले. नरेंद्र काळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी म्हटलं की विद्यार्थ्यांनी केवळ गुणांच्या मागे न लागता मूल्यांची जपणूक करावी, समाजासाठी काहीतरी करण्याची भावना बाळगावी असे नरेंद्र काळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचे देखील मनोगत व्यक्त केले व समाजाचे आभार मानले. कार्यक्रमाचे संयोजक, संस्थेचे ट्रस्टी, पदाधिकारी व सदस्य यांनी उत्तम प्रकारे कार्यक्रम पार पाडले. समाजातील पालक, विद्यार्थी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विजयकुमार देशमुख होते. सूत्रसंचलन सिद्धाराम चिनकेरी यांनी केलं तर आभार प्रदर्शन साईनाथ इमरापुरे यांनी केले.